एका गजबजलेल्या रेल्वे स्टेशनवर एक भिकारी राहत होता. स्टेशनवर ये जा करणाऱ्या रेल्वे गाड्यांमधील प्रवाशांकडून तो भीक मागून आपले पोट भरायचा. एके दिवशी तो नेहमीप्रमाणे भीक मागत असताना त्याला एक सूट बूट घातलेला जाडसर माणूस दिसला. हा माणूस खूप श्रीमंत दिसतोय, याच्याकडून भीक मागितली तर चांगले पैसे मिळतील, असा विचार त्याच्या मनात आला. तो त्या माणसाजवळ गेला आणि भीक मागू लागला. भिकाऱ्याला पाहून त्या झाडसर माणसाने विचारले, तू नेहमीच लोकांकडून मागतोस का? कधी कोणाला काही देतोस का? भिकारी नम्रपणे म्हणाला, साहेब, मी तर भिकारी आहे, लोकांकडूनच मागतो. माझी एवढी ऐपत कुठे की मी कोणाला काही देऊ शकेन? त्यावर तो झाड माणूस म्हणाला, जेव्हा तू कोणाला काही देऊ शकत नाहीस, तेव्हा तुला मागण्याचा अधिकारही नाही. मी एक व्यापारी आहे आणि फक्त देवाणघेवाणीवर विश्वास ठेवतो. जर तुझ्याकडे मला देण्यासाठी काही असेल तरच मी तुला काही देईन. हे बोलून तो माणूस ट्रेनमध्ये बसून निघून गेला. भिकारी त्या माणसाच्या शब्दांचा खूप विचार करू लागला. त्या शब्दांचा त्याच्या मनावर खोलवर परिणाम झाला. त्याला जाणवले की कदाचित लोक त्याला जास्त पैसे यासाठी देत नाहीत कारण तो त्यांच्या बदल्यात काहीच देत नाही. पण त्याला वाटले की मी तर भिकारी आहे, माझ्याकडे देण्यासाठी काहीच नाही. खूप विचार केल्यानंतर त्याने एक महत्त्वाचा निर्णय घेतला. आता जो कोणी त्याला भीक देईल त्याच्या बदल्यात तो त्याला काहीतरी देईल. पण प्रश्न होता, एक भिकारी दुसऱ्याला काय देऊ शकतो? 2 दिवस त्याने खूप विचार केला, पण त्याला काहीच सुचले नाही. तिसऱ्या दिवशी स्टेशनजवळ बसलेला असताना त्याची नजर स्टेशनजवळच्या झाडांवर फुललेल्या काही फुलांवर पडली. त्याने विचार केला, मी लोकांना भीक देणाऱ्यांना बदल्यात ही फुले का देऊ नये? त्याला हा विचार खूप आवडला. त्याने काही फुले तोडली आणि ट्रेनमध्ये भीक मागायला गेला. जेव्हा कोणी त्याला भीक देई तेव्हा तो त्या व्यक्तीला एक फुल देई. लोक आनंदाने ती फुले घेऊन जात. हळूहळू त्याला लक्षात आले की आता जास्त लोक त्याला भीक देतात. त्याने रोज फुले तोडून लोकांमध्ये वाटायला सुरुवात केली. पण फुले संपली की त्याला पुन्हा कोणीही भीक देईना. एक दिवस त्याला पुन्हा तोच झाड माणूस ट्रेनमध्ये बसलेला दिसला. भिकारी त्याच्याकडे धावला आणि म्हणाला, आज माझ्याकडे तुम्हाला देण्यासाठी काही फुले आहेत. तुम्ही मला थोडी भीक द्या, त्याच्या बदल्यात मी तुम्हाला फुले देईन. त्या झाड माणसाने त्याला थोडे पैसे दिले आणि भिकाऱ्याने त्याला फुले दिली. तो माणूस हसला आणि म्हणाला, वा, आज तूही माझ्यासारखा व्यापारी झालास. हे ऐकून भिकाऱ्याच्या मनात पुन्हा त्या माणसाचे शब्द खोलवर रुजले. त्याला जाणवले की त्याला यश मिळवण्याची गुरुकिल्ली मिळाली आहे.
तो आनंदाने आकाशाकडे पाहत ओरडला, "मी भिकारी नाही, मी व्यापारी आहे. मीही श्रीमंत होऊ शकतो." लोकांनी त्याला पाहिले आणि विचारले की तो भिकारी वेडा झाला आहे. दुसऱ्या दिवसापासून तो भिकारी स्टेशनवर दिसेनासा झाला. 6 महिन्यांनी त्याच स्टेशनवर दोन सूटबूट घातलेले प्रवासी भेटले. त्यातल्या एकाने दुसऱ्याला विचारले, "तुम्ही मला ओळखलंत का?" दुसऱ्याने उत्तर दिले, "नाही, आपण पहिल्यांदाच भेटतोय." पहिला म्हणाला, "नाही, आपण तिसऱ्यांदा भेटतोय. मी तोच भिकारी आहे ज्याला तुम्ही पहिल्यांदा काय करावे ते सांगितले आणि दुसऱ्यांदा सांगितले की मी कोण आहे." दुसरा व्यक्ती हसला आणि म्हणाला, "हो, आठवलं. तू तोच भिकारी आहेस ज्याला मी एकदा भीक नाकारली आणि दुसऱ्यांदा तुझ्याकडून फुले घेतली. पण आज तू सूट बूटमध्ये कुठे चाललायस?" पहिला म्हणाला, "हो, मी तोच भिकारी आहे, पण आज मी फुलांचा मोठा व्यापारी आहे आणि व्यापाराच्या कामाने दुसऱ्या शहराला चाललोय. तुम्ही मला देणे घेणे हा जीवनाचा नियम सांगितला आणि मला कळलं की लोक मला भीक देत नव्हते, तर माझ्या फुलांचा मोबदला देत होते. मी व्यापारी झालो होतो, पण स्वतःला भिकारीच समजत होतो. तुमच्यामुळे मी स्वतःकडे नव्या नजरेने पाहू शकलो आणि माझं आयुष्य बदललं." दोघं व्यापारी आनंदाने बोलत उतरले आणि आपापल्या मार्गाने निघून गेले. या कथेचे सार: सफलता आपल्या विचारांमध्ये लपलेली असते. जोपर्यंत आपण स्वतःला लहान समजतो, तोपर्यंत आपण मोठे होऊ शकत नाही. यशस्वी होण्यासाठी आपल्या विचारांची दिशा बदलावी लागते. स्वतःवर विश्वास ठेवून मोठं स्वप्न पहा आणि यश तुमचं होईल.